शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 6500 पीक विमा भरपाई खरीप पीक विमा 2024 या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर महाराष्ट्र शासनाकडून पीक विमा हप्त्याचे 2359 कोटी रुपये इतकी रक्कम केंद्र शासनाच्या भारतीय कृषी विमा कंपनी AICकडे जमा केली आहे. केंद्र शासनाच्या अधीनस्थ असलेल्या पीक विमा कंपनीकडून AIC ही रक्कम आजपासून 2 दिवसात संबंधित जिल्ह्याच्या विमा कंपन्यांना वितरित केली जाईल आणि त्यानंतर लागलीच राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील 5,30,000 शेतकरी बांधवांना खरीप 2024च्या नुकसानापोटी 250 कोटी रुपयापेक्षा अधिकची रक्कम मिळणार आहे. त्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. राज्य शासनाचा व शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपनीस उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानापोटी रुपये 250 कोटीपेक्षा जास्तीची रक्कम आता 5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्य सरकारने ही रक्कम AICकडे जमा करावी यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू असल्याचं सांगण्यात आलं होतं. खरीप हंगाम सन 2024मध्ये जिल्ह्यातील 7,19,167 शेतकऱ्यांनी 5,79,816.21 हेक्टर क्षेत्रासाठी विमा संरक्षित केला होता. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 5,49,791 शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या. त्यापैकी 5,32,826 पूर्वसूचना प्राप्त झाल्या आहेत. 5,32,826 पात्र पूर्वसूचनापैकी 4,07,072 पूर्वसूचना या सोयाबीन पिकाच्या आहेत. या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अंदाजे रुपये 6,000 ते 6,500 रुपये विमा भरपाई मिळणे अपेक्षित आहे. काढणीपश्चात झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने पात्र 60,782 तक्रारीनुसार शेतकऱ्यांना रुपये 7,000 ते रुपये 11,000पर्यंत नुकसान भरपाई मिळणे अभिप्रेत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.